नमस्कार मित्रांनो, Tech with Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, मागील वर्षी कापूस व सोयाबीन पिकाला कमी बाजारभाव मिळाल्या कारणाने शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरिता शासनाकडून पाच हजार रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत अनुदान घोषित करण्यात आले व ई-पीक पाहणी करून सातबारा उतार्यावरती पिकाची नोंदणी केलेल्या पात्र शेतकऱ्यांच्या नावाच्या याद्या शासनाकडून प्रकाशित केल्या गेल्या. मित्रांनो, यामध्ये कापूस व सोयाबीन पिकाची लागवड करून सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांची नावे ही ई-पीक पाहणी न केल्यामुळे तसेच ई-पीक पाहणी करून सुद्धा शासनाने प्रकाशित केलेल्या यादीत आलेली नाहीत. मित्रांनो, यामुळे ई-पीक पाहणीची अट शिथिल करण्यात यावी याची मागणी शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात करण्यात येत होती. मित्रांनो, त्या अनुषंगाने आता शासनाने परिपत्रक काढून ऑनलाईन ई-पीक पाहणी केली असल्याची अट आता शिथिल केलेली आहे. मित्रांनो, आता अशा शेतकऱ्यांना मागील वर्षी कापूस किंवा सोयाबीन या पिकाची लागवड केल्याबाबत व ई-पीक पेरा नोंदणी न केल्याबाबतचे हमीपत्र आपल्या कृषी सहाय्यकाकडे द्यावे लागणार आहे. मित्रांनो, येथे स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता, या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती भरून हा फॉर्मॅट जमा करायचा आहे. मित्रांनो, हा फॉर्मॅट तुम्हाला हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, या अर्जासोबत तुम्हाला तलाठी यांची स्वाक्षरी असलेला सातबारा उतारा, आधार कार्ड सुद्धा द्यावयाचे आहे. तसेच स्क्रीनवरती दिसणारे संमतीपत्र सुद्धा भरून द्यावे लागेल. तसेच मित्रांनो, तुम्ही संयुक्त खातेदार धारक असाल तर स्क्रीनवरती दिसणारे सामायिक खातेदार ना हरकत पत्र सुद्धा तुम्हाला भरून द्यावे लागेल. मित्रांनो, हे दोन्ही फॉर्मॅट सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी तुमच्याकरता उपलब्ध करून दिलेले आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.